विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बटाटा पिकाविषयी माहिती घेणार आहोत. या पिकाच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंतची माहिती आपण घेऊ. आपल्या समोर या ठिकाणी इमेज दाखवण्यात आलेली आहे. तर हे बटाटा असं कंदवर्गीय पीक आहे. जमिनीमध्ये त्याची रुजून होत असते. तर बटाटा इंग्रजी नाव पोटॅटो, शास्त्रीय नाव सोलॅनम ट्युबरोसम, कुळ सोलॅनॅसी आणि उगमस्थान किंवा मूळ स्थान दक्षिण अमेरिका. दक्षिण अमेरिकेत उगम पावलेले हे पीक जगभरामध्ये विविध देशात ज्या ठिकाणी थंड हवामान आहे अशा ठिकाणी व्यावसायिक तत्वावरती घेतलं जातं. तर पहिल्यांदा बटाट्याचं आहारविषयक महत्त्व आणि उपयोग. तर बटाट्यामध्ये सर्व पोषक द्रव्ये पुरेशा प्रमाणात मिळतात, त्यामुळे बटाट्यास संपूर्ण आहार असं म्हटलं जातं, तो दर्जा देण्यात आलेला आहे. बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बपदार्थ, प्रथिनं, लोह, फॉस्फरस, मॅग्नेशियम ही खनिजे तसेच ब आणि क ही जीवनसत्व पुरेशा प्रमाणात मिळतात. बटाटा पचनास हलका असतो. याच्या सालीमध्ये सुद्धा जीवनसत्व आढळतात. बटाटा या लागवडीतून आपल्याला पैसे भरपूर प्रमाणात मिळतात, त्यामुळं हे पीक शेतकरी वर्गात लोकप्रिय शिवाय वेगवेगळ्या प्रकारे जमिनीमध्ये घेऊ शकतं. बटाट्याची व्यावसायिक शेती ही उत्तर भारतामध्ये विशेषतः हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा काही भाग, महाराष्ट्राचा काही भाग करताना दिसून येतो. बटाट्याचा उपयोग हा बटाटे उकडून खाल्ल्यास लठ्ठपणा येत नाही. त्याचा उपयोग भाजी, चिप्स, वेफर्स, वडे असे पदार्थ करण्यासाठी केला जातो. त्याच्याशिवाय अनेक उद्योगधंद्यामध्ये आणि जनावरांच्या खाद्यामध्ये सुद्धा बटाट्याचा वापर करता येतो.
आता बटाट्यासाठी लागणारी जमीन, तर याच्या लागवडीसाठी भुसभुशीत जमीन आणि उत्तम निचऱ्याची जमीन आवश्यक आहे, कारण बटाटा जमिनीत पोचणारा कंदाचा भाग आहे. मध्यम ते हलक्या प्रतीची खोल सुपीक जमिनीत बटाट्याचे पोषण चांगले होते, त्याचा रंग चांगला येऊन आकारही चांगला प्राप्त होतो. चिकन मातीची जमीन मात्र बटाट्यासाठी निवडू नये. सामू हा पाच पूर्णांक दोन ते सहा पूर्णांक चार म्हणजे आम्लधर्मी सामू असावा. आता हवामान, बटाट्यासाठी थंड हवामानाची गरज असते. उत्तम पिकासाठी पंधरा ते एकवीस अंश सेल्सिअस तापमान पूरक आहे, चोवीस पर्यंतही चालू शकतं. सुरुवातीला उष्ण हवामान असल्यास वाढ चांगली होते, मात्र बटाटा पोचण्याचा कालखंड जो आहे त्यावेळेला वीस अंश सेल्सिअस तापमान अधिक मानवतं. बत्तीस अंश सेल्सिअस पुढे तापमान जर गेला तर बटाटे चांगल्या पद्धतीने तयार होत नाहीत, त्यामुळे थंड हवामानाची गरज असते, एवढे या ठिकाणी अधोरेखित करता येईल. त्यानंतर बटाट्यातील जाती आपल्यासमोर एक इमेज मी दाखवतो. तर अशा वेगळ्या प्रकारच्या जाती आहेत बटाट्यातल्या, एकेकाची माहिती आपण आता घेणार आहोत. तर बटाट्याचं संशोधन केंद्र आहे कुफरी सिमला या ठिकाणी हिमाचल प्रदेशामध्ये, तिथून याच्या सगळ्या नावं नावांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर कुफरी लवकर, कुफरी सिंधू सिंदुरी सुंदरी झाले ते, कुफरी चंद्रमुखी, कुफरी बादशाह, कुफरी जवाहर, कुफरी अशोका, कुफरी सुवर्णा, कुफरी कुंदन, कुफरी मेघा, सतलज, कुबेर, अलंकार, ज्योती, चमत्कार, बहार, देवा, शेर्पा, किसान, गिरिराज, जीवन अशा काही जाती. प्रत्येक सुरुवात जर कुफरीने करायची अशा जाती सांगता येतील. यापैकी योग्य जात निवडून आपण त्याची लागवड करावी. आता लागवड आणि बेण्यांची निवड, तर की मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो येईल मला. अशा पद्धतीचे अंकुर फुटलेले असा तुकडा काढायचा त्याचा, असा तुकडा आणि तो लावायचा असतो. तर ही बेण्याची निवड कशी करतात?
तर चांगल्या प्रतीचं पाहिजे, त्याच्यामध्ये पुढील गुण पाहिजेत. दर्जा उत्तम पाहिजे, खात्रीलायक पाहिजे, रोग कीडमुक्त पाहिजे, शुद्ध आणि सत्य प्रतीचं पाहिजे, सूत्रकृमी संकरणापासून मुक्त असायला पाहिजे, पूर्ण पक्व पाहिजे आणि थंड हवामानात तयार झालेलं असलं पाहिजे. कंदाचं वजन आता दाखवलं, कंद हा पन्नास ते शंभर ग्रॅम असावा. आता बियाण्याचं प्रमाण, तर कोल्ड स्टोरेज साठवलेलं बियाणं लागवडीपूर्वी ते सावलीत वाळवायचं. कोंब दिसू लागताच मग त्याचा लागवडीसाठी वापर करायचा. दोन ते तीन डोळे असते अशा पद्धतीनं बटाटे कापायचे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी डायथेन झेड अठ्ठ्याहत्तर किंवा पॉईंट दोन टक्के तीव्रतेच्या बावीस टीन द्रावणामध्ये पाच ते दहा मिनिटे हे बटाटे ठेवायचे. सुप्तावस्था मोडण्यासाठी दोन टक्के थायोयुरियाची प्रक्रिया करायची. हेक्टरी बारा ते पंधरा क्विंटल जे सव्वा टन ते दीड टन बियाणं पुरेसं आहे. आता लागवड करत असताना जमिनीची एक फुटापर्यंत खोल नांगरट करावी. जमीन कुळवून घेऊन धसकटं वेचायची, तणविरहित जमीन तयार ठेवायची आहे. खरीप आणि रब्बी हे लागवडीचे हंगाम आहेत. खरीपाचा हंगाम जून जुलैमध्ये, तर रब्बीचा हंगाम ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला सुरू करता येतो. लागवड पंचेचाळीस बाय पंधरा सेंटीमीटर किंवा साठ बाय वीस सेंटीमीटर अंतरावरती करावी. त्यानंतर आता खते, तर याला पोषक द्रव्याची गरज असते, समतोल अन्न पुरवठा आवश्यक असतो. वरच्या थरामध्ये एक फुटापर्यंत म्हणून आपण तीस टन शेणखत, शंभर ते दोनशे किलो नत्र, ऐंशी ते नव्वद किलो स्फुरद आणि ऐंशी ते नव्वद किलो पालाश प्रति हेक्टर द्यावं. त्यातलं अर्ध नत्र संपूर्ण स्फुरद पालाश लागवडीच्या वेळी द्यायचा आहे. उरलेलं अर्ध नत्र लागवडीनंतर तीस दिवसांनी देऊन याची गरज पूर्ण करायची आहे. आता पुढचं आहे ते पाणी नियोजन. तर बटाट्याची मुळं उथळ असल्यामुळं त्याला वारंवार पाणी द्यावं लागतं. बटाट्यास एकूण सहाशे मिलीमीटर पाण्याची गरज असते. कमी पडल्यास पोषक द्रव्य उपलब्ध होण्यामध्ये अडचणी येतात. लागवड केल्यानंतर हलकं पाणी द्यायचं आहे. पाणी जास्त झाल्यास बियाणं कुजतं आणि उत्पादनाचा परिणाम होत असतो. जमिनीचा मगदूर पाहून सर्वसाधारण दोन पाण्यामध्ये सात ते बारा दिवस अंतर ठेवायचं आहे.
त्यानंतर आंतरमशागत पुढचा मुद्दा, खुरपणी करणे की ज्याद्वारे तणांचा बंदोबस्त होईल. तीन ते चार वेळा खुरपणी करावी. मात्र तणांचा बंदोबस्त करताना मजुराकडून भूमिगत खोडांना कंदाला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बटाटे चांगले पोसण्यासाठी जमीन भुसभुशीत ठेवायची आहे. उत्पादनात त्यामुळे पंधरा टक्के वाढ होते. बटाटे पोसल्यानंतर बटाटे उघडे पडतात, त्यावरती सूर्यप्रकाशामुळं सोलॅनिन नावाचं विषारी द्रव्य तयार होतं. हे बटाटे खाण्यास अयोग्य असतात, म्हणून झाडाभोवती दोन ते तीन वेळा मातीची भर द्यावी. सूक्ष्म द्रव्यांची गरज भासल्यास पानावरती फवारणी करावी. त्यानंतर तणनाशकाऐवजी टोकी पंचवीस किंवा सिमॅझिन ही जी काही तणनाशकं आहेत ही पण वापरता येतील. आच्छादकांसुद्धा वापर चांगल्या पद्धतीनं तणांच्या नियंत्रणासाठी होऊ शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा काढणी. तर लागवडीपासून पंच्याऐंशी ते नव्वद दिवसानंतर काढणी सुरू होते. पोटॅटो डिगरचा वापर करून किंवा नांगरणी करून बटाटे वेचून ही काढणी करून घ्यायची आहेत. त्यावेळेला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ते बटाटे आणून सावलीमध्ये ठेवायचे आहेत. उन्हापासून संरक्षण करून घ्यायचं आहे. उन्हामध्ये अधिक पडल्यास त्याला समस्या म्हणून ते चट्टे निर्मितीची. त्यानंतर आठ दिवसांनी प्रतवारी करून बाजारामध्ये विक्री करायची. आता उत्पादन बघितलं तर वीस ते तीस टन उत्पादन मिळतं हेक्टरी. प्रत्येक मागणीनुसार दर राहत असल्यामुळं सीझनला जास्त पुरवठा दर कमी येत असतो. त्यामुळे जी साठवण आपल्याला कोल्ड स्टोरेज किंवा खड्डे पद्धतीने आपण करू शकतो. कोल्ड स्टोरेजमध्ये दोन पॉईंट दोन ते दोन पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमान आणि ऐंशी टक्के आर्द्रता ठेवून बटाटे साठवायचे. याऐवजी खड्डे पद्धतीने बटाटे आपल्याला साठवून ठेवता येतात. त्याची इमेज मला दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं हा खड्डा काढून घ्यायचा आहे. त्याला अरणपत्ता असंही म्हणतात. तर मोठ्या झाडा सावलीत खड्डा काढायचा. खड्ड्याचा आकार दोन ते अडीच फूट खोल, अडीच मीटर लांब, एक मीटर रुंद असावा. खड्ड्यात पाणी सोडून मुरू द्यायचं आहे. खड्ड्यात थंड आणि कोरडा झाल्यानंतर कडुलिंबाची पानं, वाळलेले गवत तळाशी आणि बाजूला घालायचे आहेत.
नंतर बटाटे निवडून ते त्यात भरायचे. जमिनीपासून दीड फूट उंचीवर बटाटे भरून घ्यायचे असे. त्यावरती कडुलिंबाची पानं वाळलेलं गवताचा एक फुटाचा थर द्यायचा आहे. ऊन आणि पावसात बटाटा सुरक्षित राहण्यासाठी छपराची शाकारणी करायची आहे. बटाट्यातील बाष्प आणि हवा निघून जाण्यासाठी झुरड बसवायचं बसवलेलं नाही, झुरड बसवायचं आहे. बटाट्याची अधूनमधून तपासणी करायची. अशा पद्धतीनं चार महिने बटाटे सुव्यवस्थित राहू शकतात. त्यानंतर हे झाले साठवण. आता बटाट्यातील दोष, हिरवे बटाटे, ब्लॅक हार्ट आणि हॅलो हार्ट असे तीन दोष आहेत. तर इमेज दाखवतो तुम्हाला. तर हे आता मगाशी म्हटलं बटाटे हिरवे होतात त्याचे रंग. ब्लॅक हार्ट म्हणजे आतला भाग काळा बनतो सगळा, आणि हॅलो हार्ट म्हणजे आतला भाग पोकळ बनतो. असे तीन दोष आहेत. त्याची कारण आणि उपाययोजना आपण आता बघूयात. तर हिरवे बटाटे, तर मग अशा पद्धतीनं बटाटे पोचत असताना जमिनीच्या बाहेर येतात, त्यावरती सूर्यकिरण पडले की तो बटाटा हिरवा पडतो. हे बटाटे खाण्यायोग्य नसतात. त्याच्यावरती काळजी म्हणून मातीची भर द्यायची आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची पानावरती फवारणी करायची. तर ब्लॅक हार्ट दुसरं, आतील भाग काळा बनणे. तर काढणीनंतर शेतात बटाट्याचे ढीग करून ठेवले जातात. उन्हाळ्यात संपर्कात अशा ढिगामध्ये सतत उष्णता निर्माण होते, त्यामुळं ढिगातील बटाटे खराब होतात. उपाय, काढणीनंतर बटाटे लवकरात लवकर शेडमध्ये आणून ठेवावे. त्यानंतर हॅलो हार्ट म्हणजे पोकळ बटाटा. तर बटाट्याच्या वाढीच्या काळात पाणी आणि खताची अतिरिक्त मात्रा दिली गेल्यास बटाटे आकाराने मोठे होतात, मात्र आतून पोकळ राहतात, त्यामुळे बटाटे लवकर सडतात. म्हणून अशा समस्येसाठी सुरुवातीपासून योग्य प्रमाणात खत आणि पाण्याची मात्रा द्यावी. आता शेवटचा भाग किडींचा. तर त्याच्यामध्ये पोटॅटो ट्यूबर मॉथ नावाची पाकोळीसारखी कीड आहे. बाकीची माहिती आपण आता घेऊ रोगामध्ये याच्या. तर बटाट्यावर कीड मावा, तुडतुडे आणि पाकोळी अशी तीन आहेत. एक तुम्हाला दाखवली आता कीड. तर याच्या बंदोबस्तासाठी आपल्याला डायमिथोएट, मिथिल डेमेटॉन आणि मोनोक्रोटोफॉस ही औषधं पॉईंट तीन टक्के तीव्रतेमध्ये आलटून पालटून फवारून द्यायची आहेत. तर मावा ही समूहात राहणारी कीड आहे.
रस शोषून नुकसान करते. तुडतुडे पण तशाच पद्धतीनं विहार करणारी कीड आहे, ही पण रस शोषून नुकसान करते. पाकोळी ही कीड अंडी घालून बाहेर पडणाऱ्या अळ्या नुकसान करतात. मिथिल डेमॅटॉन पाहिजे इथे. त्यानंतर रोगामध्ये बघितलं तर करपा रोग, पानावरती काळे ठिपके येतात, बोर्डो मिश्रण फवारून द्यायचं आहे किंवा डायथेलियम पंचेत फवारून द्यायचं आहे. मर रोगामध्ये झाडं पिवळी पडून मलूल होतात. पिकाची फेरपालटी करणं, जमिनीत फॉर्मेलिन वापरणं उपाययोजना आहे. चार चारकोल रॉट म्हणजे खाक्या रोग म्हणतात त्याला. साठवणीपूर्वी H G C L two किंवा पारयुक्त बुरशीनाशक लावायचे. अशा पद्धतीने व्यवस्थापन केलं तर बटाटा हे पीक फायदेशीर होऊ शकतं. तोपर्यंत विश्रांती.